शुक्राने केला आहे वृषभ राशीत प्रवेश. मी आज सकाळीच पोस्ट टाकले की शुक्र मेष राशीतून वृषभ राशीत कसा गेला आहे. वृषभ राशीत आता गुरु आहे, शुक्र आणि सूर्य आहे. सूर्याचा एवढा प्रकाश आहे ना की त्याच्यामुळे शुक्र आणि गुरु हे अस्त झालेले आहेत जून महिन्यापर्यंत. अस्त झालेत म्हणजे काय झालं आहे, गुरु आणि शुक्र आपली शुभफळं देऊ शकणार नाही आहेत. याचा परिणाम काय होईल तर तुमच्या कार्यामध्ये म्हणजे तुमच्या कामामध्ये अडथळे येतील. तुमचं लग्न ठरलं आहे तर लग्नाची बोलणी पुढे जाणार नाहीत किंवा मुहूर्त निघणार नाहीत. वास्तुशांतीचे मुहूर्त नाही आहेत, लग्नाचे मुहूर्त नाही आहेत, साखरपुड्याचे मुहूर्त नाही आहेत. तुमच्या प्रत्येक कामात अड अडथळा येणार आहे. का तर गुरुबळ नाही आहे. तुमच्या प्रत्येक शुभकार्यात गुरुबळ हे लागतंच. तुमचे गुरुजी पण तुम्हाला सांगतात बघा की गुरु गुरुबळ असेल तेव्हा ते मुहूर्त काढून देतात तुम्हाला. अगदी लग लग्न, साखरपुडा, वास्तुशांत. मी मागे व्हिडिओ टाकला होता की अस्त झाला म्हणजे काय झालं आहे. रात्रीच्या वेळी आपण समजा आता रस्त्याने जातो आहे, एक उदाहरण म्हणून सांगतो. रात्रीच्या वेळी आपण ज्या रस्त्याने जातो त्या लाईट वगैरे नसतात, त्या समोरून एक मोठा ट्रक येतो किंवा गाडी येते, त्याचा जो प्रकाश असतो आपल्या डोळ्यावर पडतो, बरोबर. आपण डोळ्यावर असा हात घेतो, आपल्या क्षणभर आपण त्या ठिकाणी थांबतो, आपल्याला दिसत नाही. आणि ती गाडी पुढे निघून गेली, तो ट्रक पुढे निघून गेला की मग आपल्याला पुढचं दिसायला लागतं, मग आपण पुन्हा चालायला लागतो. तसंच हे गुरु आणि शुक्रचं झालं आहे की या सूर्याच्या एवढ्या प्रकाशामुळे गुरु आणि शुक्र अस्त झाला आहे, त्यांना त्यांची शुभफळं देता येत नाही आहेत. आता पंधरा जूनला सूर्य वृषभ राशीतून मिथुन राशीत जाणार आहे, मग हे दोघे छान होतील, मग हे दोघे आपापली फळं द्यायला लागतील, मग तुमची अडलेली कामं पण हळूहळू पुढे जायला लागतील. त्यामुळे थोडासा धीर धरा, सगळं काही व्यवस्थित होणार आहे. All the best.